मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपली ही सेवा सुरू आहे, आपला हा प्रवास सुरू आहे आणि त्या प्रवासाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. आजपर्यंत मित्रांनो आपण मामा ज्या ज्या ठिकाणी गेले होते तिथं जाऊन आलो आणि ज्या ज्या लोकांना मामा भेटले होते, मामांची सेवा ज्या ज्या लोकांनी केली अशा सगळ्या लोकांना आपण भेटलो. आणि मित्रांनो खरंच मामांचे हे सवंगड्यांचे अनुभव ऐकून खरोखर मलाही इतकं सुंदर वाटलं, कारण मामांच्या विषयी जाणून घ्यायला फार म्हणजे फार चांगलं एक माध्यम मिळालं मला आणि ते तुमच्यापर्यंत पोचवायला इतका आनंद वाटला की सगळे जे जे आपणासे ठावे ते ते इतरासे सांगावे, ते ते सकळासे सांगावे. तर हे सगळं पोचवण्यासाठी मी एक प्लॅटफॉर्म निवडलं, ते म्हणजे यूट्यूब. मित्रांनो प्रत्येक सवंगड्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेऊन ते सगळं यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवायचा हा माझा प्रयत्न फार वर्षापासून सुरू आहे आणि त्याला तुम्ही खरंच खूप साथ देत आहात. आज एका नव्या ठिकाणी मी आलो आहे इचलकरंजीमध्ये शारूबाई सुतार यांच्याकडे. मित्रांनो आमच्या गडहिंग्लजमध्येच माझा ज्या क्लास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शेजारीच, माझ्या क्लासच्या शेजारीच एक ताई राहतात, सरोजनीताई सुतार. तर त्यांच्या घरी मी एकदा गेलो होतो आणि तिथं त्यांनी मला सांगितलं की माझी आई म्हणजे त्यांच्या आई ज्या आहेत त्या मामांच्याबरोबर होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय, गंगूताईंच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला आहे. म्हणजे मामांच्या बहीण ज्या गंगूताई, सत्यबाईंच्या आई जी गंगूताई आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला होता असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की इकडे यायचं, इचलकरंजीला येऊन मुलाखत घ्यायची. खरं तर मित्रांनो हे सगळं जुळवून यायला आता ह्यासाठी मला कुठलाही वेगळा प्रयत्न करावा लागला नाही. हे सगळं जुळून आणलं ते मामाने जुळवून आणलं, यासाठी मी असं म्हणतो कारण मित्रांनो माझा इकडे येण्याचा कोणताही उद्देश नव्हता. आणि असं असताना ताईंनी स्वतःच सांगितलं की असं असं माझ्या आईंची मुलाखत घ्यायची आहे आणि मुलाखत घ्यायची असल्यानंतर आणि मित्रांनो खरंच मामा स्वतः ह्या गोष्टी घडवून आणालेत, नाहीतर एवढ्या लांबचा हा परिचय मला कधीच मिळाला नसता, ह्यांचा सुगाव मला कधीच लागला नसता.
बाळूमामा लवकर व्हायचं असले तर घे बुद्धी.
आणि मी आता आईंशी बोललो, इतकी सुंदर आणि एकदम सखोल अशी माहिती आहे त्यांच्याकडं. तर ही सगळी माहिती मित्रांनो आता आपण या मुलाखतीच्याद्वारे जाणून घेऊया. मित्रांनो तुम्हाला हे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे आणि शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो आपला ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक आपण सुरू केले तर ते पाक्षिकसुद्धा सगळ्यांनी घरपोच मिळवा आणि त्यासाठी नंबर मी खाली देतो आहे. आणि मित्रांनो आता शारूबाई यांच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया.
मित्रांनो, या मुलाखतीचा आज 6वा भाग बघूया. बोला.
नमस्कार, माझं नाव बाबूराव आनंद सुतार. ही माझी आई आहे. आईचं वय आज जवळजवळ 98 वर्षापर्यंत पोचलेलं आहे. मग ही बाळूमामाविषयी सांगत होती त्यावेळेला आम्ही अक्कोळमध्ये होतो.
बर,
अक्कोळमध्ये माझा जन्म बाळूमामाच्या घरी झाला आहे.
घरी झालाय?
घरी म्हणजे त्यांच्या शेजारी झालेला आहे, म्हणजे भावांच्या घरी.
बर, शेजारी. हां, भावांच्या घरी. बर
हां, त्यांच्या भावाच्या घरी तिथं राहायला होती.
बर बर बर
त्यावेळेला आम्ही तिकडे होतो आणि मी 8 वर्षाचा होतो त्यावेळेला आम्ही इचलकरंजीला आलो.
बर.
तेव्हापासून आम्ही तिकडे.
तुमचा जन्म किती साली झाला?
माझा जन्म 1957 साली झाला.
57 साली.
57 साली, 25/5/57 साली झाला.
म्हणजे मामा मग 57 साली. मग तुम्ही तिथं अकोळमध्येच होता त्यावेळेला?
अक्कलमध्ये होतो, पण लहान होतो ना, त्याच्यामुळं काय नाही.
अकोळमध्येच होता. हां,
मग 8 वर्षाचा मी होतो त्यावेळेला आम्ही इचलकरंजीला आलो, अक्कोळ सोडून.
बर बर बर. म्हणजे आई सांगतात की असं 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 चांगला आहे आवाज.
आवाज चांगला नाही.
ते आई सांगतात की
आवाज
हां, ते बरोबर आहे की.
गंगोताई अकोळला होत्या, म्हणजे अकोळ गंगोताई राहायला अकोळलाच होत्या काय मग?
हो, अक्कोळाच होते, अक्कोळाच होते, अक्कोळाच.
अकोळला होत्या काय शेवटपर्यंत?
माझ्याजवळ मला वाटतं
त्यांना विचारा, गंगोताई राहायला कुठं होत्या विचारा.
गंगूताई राहायला कुठं होत्या?
आ
गंगूताई राहायला कुठं होत्या?
तिथंच माहेरातच.
तिथंच म्हणजे कुठं? माहेर म्हणजे कुठल्या?
अकोळ अकोळ अकोळ
अक्कोळ. हां.
आणि शेवट शेवट भावाच्या शेवट.
भावाच्या येतच होत्या. धनगराचे लोक तिथले तिथं तिथले तिथं देत होते का नाही?
माझा जन्म कुणाच्या घरात झाला?
हा नाही कोणा तुझा अरबळ्याचा,
माझा जन्म कुणाच्या घरात झाला?
होय,
अरबळ्याच्या
आरबाच्या घरात. बर बर.
काय नवा
बाळूमामाच्या घराजवळ माझा जन्म झालाय ना?
त्याच्या चुलत भावाच्या,
हा, चुलत भावाच्या.
हां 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 हां.
त्याच्या चुलत भावाच्या काय
काय नाव नाव विचारा, तुला भावाचं नाव.
चुलत भावाचं नाव काय त्यांच्या?
त्याच्या त्याच्या सत्यापा आणि बायकोचं नाव त्याचा माया, तिनं डिलिव्हरी
सत्यापा.
मायावा.
केली.
हां हां हां.
तेव्हा दवाखाना नव्हता, दवाखाना नव्हता, दवाखाना होता.
बर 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 बर.
हाय लय होय.
हां, बोला की. आणि आईविषयी सांगा तुम्ही, आत्ता वय किती आहे आईंचं?
आता वय तिचं 98 वर्ष आहे, तरीसुद्धा तिचं अगदी मेमरी अगदी
बर.
एक नाद तर नाद
व्यवस्थित आहे.
<laughs> बाकी सगळं सांगतात म्हणजे काय.
नाही पडलं, नाही पडलं लय अभंग बिभंग
होय, एवढे सांगते. आम्हाला सुद्धा एक एक
थांबा थांबा. हां हां हां.
सगळं म्हणायचं होतं.
आम्हाला एक एक गोष्ट आठवत नाही, पण हिला नाही म्हटलं की 100 वर्षाची गोष्ट अजून आठवत्या.
बर बर.
हेच आमचं भाग्य म्हणायचं आम्ही.
बरोबर आहे की, बरोबर आहे,
बाळूमामाने तिला एवढे साथ दिलेली आहे.
बरोबर आहे की. आईंचं आज वय किती असणार आहे?
आज वय 98 वर्ष आहे.
98 वर्ष आहे.
98 वर्ष आहे. 2 वर्षे झाले की 100 गाठली आहे.
म्हणजे 47 सालाला त्यांचं लग्न झालं, 46 सालाला काहीतरी लग्न झालं त्यांचं.
होय.
हां, बरं. तुम्ही सांगा आईंच्याविषयी.
आणि काय सांगायचं तुम्हाला आईंच्याविषयी?
आणि काही नाही आहे मग तेच आता आम्ही सगळे विसरून विसरून असतो.
बरं. तुमच्या घरी आता कोण कोण आहे सांगा.
घरी आता मी, माझा मुलगा, दोन सुना आहेत.
बर
एक मुलगा माझा होता, तो डिझाईन करत होता, डेकोरेशन करत होता, तो एक्सपायर झाला आहे.
बर बर बर.
आता 9 महिने झाले.
9 महिने झाले?
9 महिने झाले.
बर बर
गेल्या गणपती झाल्यानंतर एक्सपायर झालेला आहे.
बर बर बर.
डेकोरेशनचे कामं घेत होता, मोठे मोठे कामं घेत होता.
हां. बरं. आणि दुसरा मुलगा
आणि दुसरा मुलगा ट्रक बॉडीचं आणि कमानपाट्यांचं काम करतो आहे आमच्या भावाकडंच.
काम करतो भावाकडे करतो.
भावाचं गॅरेज आहे तिकडं आणि आम्ही फर्निचर काम करतो आहे, आम्ही सुतार काम करतो आहे.
हां हां हां. ते आता बाहेर गेलेत, बाहेर गेलेत का ते मग?
हो, तिथे कामाला गेले.
बरं, कामाला.
ते काम बाहेर घेते.
बरं बरं. तुम्ही सांगा, तुम्ही आता इथं कुठं बसताय? इथं बसा, इथं इकडे बसा, इथं. हां इथं थांबा. हां बसा, खाली बसा, चालतंय चालतंय, खाली बसला तर चालतंय.
स्टूल आणून दे काय? थांब, स्टूल आहे की, थांब, स्टूल आहे, थांब, स्टूल
असं द्या.
नको, राहू दे.
आहे की.
खुर्चीच द्या की बसायला.
नाही, राहू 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 दे, राहू दे. बोला बोला.
आई आमची आता जवळजवळ काहीतरी 100 गाठायला आली.
बर.
कारण आई एवढं वर्ष आहे म्हटल्यानंतर आमचंसुद्धा भाग्यच आहे. काय आई माझा गुरु आणि आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझा, आई माझी.
आहे माझे. बरोबर
प्रीतीचे माहेर अमृताचे धार, मांगल्याचे सार आई माझी.
बरोबर.
अशी आई मिळणं कठीण आहे. म्हणजे आमचं भाग्यच म्हणायचं की माझे अजून चांगले आहे आणि वारकरी आहे आणि त्यांच्यामुळं आम्हाला वारकरी संप्रदाय मिळालं, पुण्य मिळालं.
आणि वारकरी आहेत महत्त्वाचं म्हणजे. पुण्य आहे, पुण्य आहे सगळं. हां हां हां.
आम्ही सात बहिणी, सगळ्या सात बहिणी म्हणजे सात्यासर आमच्या आईच्या पोटाला असं आम्ही तर म्हणतो काय, असं आमचं भाग्य आहे.
अरे बापरे. <laughs> वाटतंय वाटतंय, खरं आहे खरं आहे.
आणि दोन भाऊ हे आमचे आमचे पाठीराखेच आहेत. म्हणजे आमच्या वडिलांच्या मागे हे माझं दोन भाऊ म्हणजे आमचे पाठीराखा.
बरं. तुमचा जन्म किती सालचा? तुमचा जन्म अक्कोळमध्ये झाला का इकडे झाला?
माझा अक्कोळमध्येच म्हणते आई माझी.
तुमचा जन्मसुद्धा अक्कोळमध्ये झाला का?
अक्कोळमध्येच झाला म्हणते ते, म्हणजे 1962.
बरं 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 बरं. मग तुम्हाला आठवतं का अक्कोळमधलं काय आता?
नाही, मला काय आठवत नाही.
नाही नाही, मला
तुम्हाला सुद्धा काय आठवत नाही?
नाही नाही नाही.
आठवतं की, मला आठवतं.
तुम्हाला आठवतं आहे अक्कोळमधलं? तुम्ही किती
मी तिसरीपर्यंत होतो तिथं, तिसरीपर्यंत माझं शिक्षण झालं.
तिसरीपर्यंत होता. मग मामांच्या घरात कोणाला बघितलं का तुम्ही?
मग तिकडं मामाच्या माझा जन्म झाल्यानंतर परत मग मामांचं घर सोडल्यानंतर इकडं परतांच्या घरात राहायला आले.
बरं बरं.
या अलीगड म्हणजे स्टँडच्या आतल्या गल्लीच्या घरी तिथं राहायला आल्यामुळं का नाही तिथनं आम्ही तिकडं मग जास्त आम्ही कवा तर खेळायला गेलो गेलो तर नाही तर नाही, नाही तर आम्ही इकडंच असायचो.
हां हां हां. बरोबर. बरं बरं बरं. तुम्ही आता कोणीकडे असाल सांगा ते.
मी आता गडहिंग्लजलाच की.
गडहिंग्लजमध्ये.
हां, गडहिंग्लजला सासर माझं.
हां. बरं. गडहिंग्लजमध्ये गडहिंग्लजमध्ये हे सांगा, घरी कोण कोण असेल तुमच्या आता गडहिंग्लजमध्ये?
डॉक्टर राजन. हां. घरी काय मालक, दोन मुलगे, दोन सुना, नातवंड तीन, असं आमचं सगळं सहकुटुंब एकत्र परिवार चांगला आहे आमचा.
हां. बरं बरं बरं. या की तुम्ही पण खाली बोला की.
हां.
माझं अशोक शामराव सुतार, डॉक्टर नरसिंह रोडला राहतो. मी गॅरेजमध्ये काम करतो. मॅनेजर.
हां हां. तुम्हाला माहीत होतं काय हे मामांच्या बरोबर आहे ते असं माहीत नाही?
नाही माहिती ते माझ्या वडिलांनी ते साक्षात दिले तेव्हा आंब्याच्या झाडाखाली तुम्ही आलता त्यावेळी तेच
हां हां हां.
हां, ह्यांच्या वडिलांनी साक्षात्कार झालेला होता
आमच्या वडिलांनी साक्षात दिलेला झाला नाही.
झालं.
बाळूमामांचा.
हो होय.
झाला होता.
हां, त्या आंब्याच्या झाडाखाली पादुका आहेत बघा,
पादुका तिथं हे
पादुका काय ते
तुम्हाला सांगितलं.
केल्यात मीच केल्या
कुठल्या?
आमच्या
आमच्या घरात
गडहिंग्लजमध्ये,
घरात
गडी.
हां हां, तिथं
गडहिंग्लज.
होय
होय
हां, तिथं.
होय.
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 हां, मामाचं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.